वास्तुशास्त्रानुसार तव्याचे नियम व महत्त्व. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा. त्याप्रमाणे स्वयंपाकघरातही वस्तूचे नियम पाळावेत. घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते, म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वास्तूचा संबंध असतो. तवा हे असेच एक उपकरण आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो. हेही तितकंच खरं आहे, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते, म्हणून स्वयंपाकघरात वस्तूचे नियम पाहणे अत्यंत गरजेचे आहे. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशाप्रकारे वापरावा हे जाणून घेऊयात. 1. खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही चपाती बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत हाती निराशा लागते. 2. जळलेले pan कधीही वापरू नका. चपाती किंवा रोटी बनवताना pan जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळलेले pan नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. यातूनच त्यातूनच थेट खाऊ नका. 3. तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकते. 4. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामध्ये घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. 5. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. 6. स्वयंपाक केल्यानंतर pan नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा. असेही मानले जाते तो अधिक चांगला साफ करण्यास मदत होते. 7. तव्यावर लिंबाच्या रसात थोडेसे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही तसे कराल तेव्हा तो नव्यासारखा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबतीत करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यात रोटी किंवा चपाती शिजवू नये. असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. यामुळे स्वयंपाकघरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका, त्यामुळे माता क्रोधित होते. तवा जळाला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. 2. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेचच त्यामध्ये कधीही पाणी घालू नये. गरम तव्यावर पाणी टाकल्याने त्याचा चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो.
3. तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले pan तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. तव्यावर मिठाचा उपयोग करा. समाजात तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधी मोठा समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या pan कडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल. त्याने घरात सुखसमृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांची रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही आणि सुखशांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर 2 चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतात. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. 4. बरेच लोक तवा उलटा ठेवतात. यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवावा. 5. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. 6. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ शिंपडावे. असे केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. 7. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असेही मानले जाते. त्यावर अन्न शिजवून झाल्यावर शेल्फवर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला तवा ठेवावा. तो थंड होऊ द्यावा, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आस लागते असे म्हटलं जातं.
देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. तुळशीलाही माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. तर तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळण्यास खूप शुभ राहतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि Aruna Creations चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.